रसिक हो, नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ रेणुका धनंजय मार्डीकर, राहणार औसा, जिल्हा लातूर, आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजचा रंग हिरवा. स्कंदमातेच्या चरणी माझी आठोळी समर्पित करते. वात्सल्याचे प्रतीक भवानी, समाधान देणारी, गौरांगाही पद्मासनात सिंहारूढ होणारी, चार भुजांना धारण करते शिवशंभूची कांता, भगवान स्कंद अंकावर बैसे कमलासनात ललिता, माळ पाचवी हिरव्या रंगी पर्ण पाचुनी सजली, चैतन्यात मंगलमय ही माय भगवती रुजली, स्कंद मातेस वंदन करूया हीच जगाची त्राता, भक्तांसाठी सुखशांतीचा स्त्रोत गिरिजा माता, भक्तांसाठी सुखशांतीचा स्त्रोत गिरिजा माता. माझा व्हिडिओ आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.